आज अवघ्या देश अभिमानानं झळाळून उठलाय, कारण ज्या पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी भारत आणि भारताचं लष्कर काय करणार असा प्रश्न गेले 15 दिवस उपस्थित केला जात होता. त्या प्रश्नाचं उत्तर आज मिळालेलं आहे. Operation Sindoor राबवून भारतानं थेट पाकिस्तानच्या हद्दीमध्ये घुसून 9 दहशतवादी तळांवर हल्ले केलेत आणि हे तळ नेस्तनाबूत केलेत. पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद ही भारताची खूप जुनी डोकेदुखी राहिलेला आहे. अनेक हल्ले सातत्यानं पाक पुरस्कृत दहशतवादाच्या माध्यमातून भारतामध्ये होत असतात. पहलगाम हल्ल्यामध्ये 26 जणांना आपले प्राण गमवावे लागले, त्यातले 6 जण महाराष्ट्रातले होते. आज जेव्हा अवघा देश अभिमानाची भावना मनामध्ये बाळगू नये, गौरवाची भावना मनामध्ये बाळगू नये, त्यावेळेस या हल्ल्यामध्ये ज्यांनी आपले आप्तस्वकीय गमावले त्यांना काय वाटतं? महाराष्ट्रामधल्या ज्या 6 कुटुंबांनी आपापल्या कुटुंबामधला एक एक करता पुरुष गमावला, त्यापैकी एक आत्ता आपल्यासोबत आहेत, संगीता गणबोटे आपल्यासोबत आहेत. संगीताजी नमस्कार, स्वागत आहे आपलं NDTV मराठीमध्ये.
नमस्कार.
ताई, मला कल्पना आहे की 15 दिवस ही काही फार मोठी वेळ नाहीये आपल्या घरातला माणूस गमावल्यानंतर कुणाशी बोलण्यासाठीची, पण गेल्या 15 दिवसांपासून तुम्ही जे भोगताय त्यावर आज काहीशी फुंकर पडलीये.
हो, पडते. आवाज नाही येते तुमचा.
आता येतोय माझा आवाज?
हा, येतोय.
किती वाजता कळलं आज सकाळी तुम्हाला हे सगळं झालंय म्हणून?
हे सकाळी आम्हाला 5 वाजता फोन आला होता वाटतं मुलाला की आम्ही ते न्यूजवाले येत आहेत हे करायला.
हा.
तर मुलगा म्हणाला की नाही, आमच्या आईला आम्ही गोळी औषधं देऊन झोपवलेलं आहे, त्यामुळे तुम्ही आता तर काही येऊ नका, सकाळी 7:30 वाजेपर्यंत या.
हम्म हम्म हम्म.
तेव्हा आम्हाला कळालं. 7:30ला जेव्हा ते न्यूजवाले आले तेव्हा कळालं की मोदींनी असं असं पाऊल उचललेलं आहे आणि 9 ठिकाणी त्यांनी हे केलेलं आहे, वार केलेला आहे आणि तेव्हाच कळालं.
आज जेव्हा पहिल्यांदा ऐकलं तेव्हा मनाला काय वाटलं?
खरंच खूप छान वाटलं की चला आपलं ह्यांनी जे बलिदान दिलेलं आहे, अर्थात त्यांनी आम्हाला हेच केलं होतं, धोका देऊनच मारून टाकलेलं होतं गोळ्या झाडून, तर ते बलिदानच म्हणावं लागेल आता. पण त्या बलिदानाचं फळ मिळालं असं म्हणावं लागेल. मोदींनी त्याचं उत्तर सडेतोड दिलेलं आहे आणि मोदीजींवर आमचा पूर्ण विश्वास होता.
काही कारण गेले 15 दिवस सातत्यानं ही चर्चा तर होतच होती की काहीतरी मोठं घडेल, भारतीय लष्कर याचा बदला घेईलच, कारवाई करेलच. तेव्हा अशी कल्पना होती हीच कारवाई होईल की यापेक्षा काही मोठं होईल असं तुम्हाला वाटत होतं?
नाही, वाटत तर होतं मोदीजी ह्यावर काहीतरी कारवाई करतील, काहीतरी मोठं करतील, पण 15 दिवस होत आले तरी न्यूज मिळत नव्हती, काही कुठं ऐकायला येत नव्हतं, त्यामुळं थोडंसं मनाला हे वाटत होतं.
हम्म हम्म हम्म.
पण आज जेव्हा कळालं की मोदीजींनी एवढं मोठं पाऊल उचललेलं आहे तर आम्हाला खूप छान वाटलं. सगळेच जण खुश झाले की चला मोदींनी ह्या गोष्टीला सडेतोड उत्तर दिलेलं आहे. आपलं दुःख तर मोठंच आहे, पण तरी पण मोदीजींनी ते उत्तर देऊन आमच्या ह्याच्यावर फुंकर घातलेली आहे दुःखाला.
मुलांच्या काय, हा, मुलांच्या घरातल्यांच्या काय प्रतिक्रिया होत्या जेव्हा त्यांनी हे सगळं ऐकलं?
हो, त्यांच्याही ह्याच प्रतिक्रिया होत्या की चला आज मोदीजींनी चांगलं काम केलेलं आहे आणि आज आमच्या मुलाचा बर्थडे आहे, तर त्यालाही असं वाटलं की चला मोदीजींनी मला हे छान गिफ्ट दिलं की माझ्या वडिलांच्या बलिदानाचं त्यांनी आक्रमण करून लढाईला सुरुवात केलेली आहे.
हो. काय वाटतं तुम्हाला, ही एवढीशी कारवाई, एवढी कारवाई पुरेशी आहे की तुमच्या मते कारवाई अजून व्हायला हवी?
नाही, मोदीजी काय करतील ते योग्यच करतील आणि ते आणखीन काहीतरी करतील याच्यावर आमचा विश्वास आहे. त्यांनी मग पाकिस्तानाला चांगलाच धडा शिकवावा बस, बाकी काही नाही. की त्यांनी मान वर करूनही बघायला त्यांना लाज वाटली पाहिजे, भीती वाटली पाहिजे.
म्हणजे
त्यांचं नाव घ्यायला एक थरथर काप उडाला पाहिजे त्यांचा, असं त्यांचं करावं.
त्यांनी जी दहशत माजवली ती दहशत त्यांना बसली पाहिजे.
दहशत बसली पाहिजे.
जेव्हा हे सगळं आज सकाळपासून तुम्ही टीव्हीवर बघत असाल की या सगळ्या बातम्या बघत असाल, आज दृश्य बघत असाल, ते सगळे आवाज ऐकून, ती सगळी दृश्य बघून 22 एप्रिलचा तो सगळा घटनाक्रम परत आठवला?
हो, नक्कीच आठवला. तो तर विसरूच शकत नाही. रोज आम्ही ते बघतोच आहे की आपण त्या गेट पासून किती लांब होतो, आपण तिथून पळू शकलो असतो का, आपल्याला जर कळालं असतं की
जर तरच्या गोष्टी असतात प्रत्येक वेळेला जेव्हा असं होतं,
ते मारायला वगैरे, यासाठी आम्ही मी काय येत नाहीये. काय
जर तरच्या गोष्टी असतात प्रत्येक वेळेला असं होतं तेव्हा असं वाटतं आपण तिथून 5 मिनिट.
हा, तेच जर तरच्या गोष्टी असतात. आता हा, जरी आता गेट जरी जवळ असतं किंवा काय, पण आता ती गोष्ट होऊन गेलेली आहे, आता त्याचा विचारच नाही काही करू शकत.
खरं आहे, आयुष्यातलं एक मोठं प्लॅनिंग म्हणून किंवा आनंदाचा भाग म्हणून पै पैसा जमवून आपण काहीतरी आनंद मिळवायला जातो आणि त्याच्यावर असं विरजण पडावं याची कल्पनाही कुणी करत नाही, पण ते तसं होतं. पण मला एक प्रश्न तुम्हाला आत्ता विचारायचा आहे की जर त्यातला कुणाचा चेहरा तुम्ही बघितला असाल तर तो तुमच्यासाठी तर शेवटच्या श्वासापर्यंत तुम्ही विसरू शकणार नाही, ज्यांनी तुमच्यासोबत इतर सगळ्या कुटुंबांसोबत हे केलं.
हो.
आज आता हे हल्ले झाले, याच्यामध्ये अनेक जण, अनेक तळ उद्ध्वस्त झाले, अनेक दहशतवादी मारले गेले असतील, पण त्यामध्ये ते चेहरे असतील की नसतील ही शंका कायम मनात येते.
हो, कायम मनात येते. चेहरे असतील नसतील माहिती नाही. आणि मी तर तो चेहरा बघितलेलाच नाही, कारण माझी पाठ होती त्या साईडला, त्यामुळं मी काही चेहरा वगैरे काहीच बघू शकलो नाही.
काही आमच्या माध्यमातून मागणी आहे सरकारकडे, सांगायचंय काही?
नाही, काहीच नाही.
मला कल्पना आहे की आजचा दिवसही तुमच्यासाठी किती कठीण असेल ते, पण तरीही तुम्ही मनाचं सगळं धैर्य एकवटून आमच्याशी बोलायला तयार झाला. तुमच्या आजच्या दिवसासाठीच्या काय भावना आहेत, सगळी कारवाई बघितल्यावर तुम्हाला काय वाटलं आणि अजून काय व्हावं हे तुम्हाला वाटतं, हे सगळं माझ्याशी बोललात ताई, खूप खूप धन्यवाद.